जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा आणि कोणतंही पीक घ्या, विज्ञान मूळ हे बदलत नाही. अनेक शेतकरी मित्राचे प्रश्न असतात की सर, डाळिंबावर आणि द्राक्ष बागेवर झिरो बावन्न चौतीस इथिलीनसोबत किंवा इथोफोनसोबत का घ्यायचं इथ्रेलसोबत? तर शेतकरी मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस आपण पाण्यामध्ये मिसळल्यामुळं काय होतं की पाण्याचा पी एच जो आहे तो साडेचार ते पाचमध्ये येतो. आपल्या पाण्यामध्ये जर पोटॅशियम बायकार्बोनेटचं प्रमाण जास्त असेल तर पाण्याचा पी एच हा सहा पॉईंट पाचच्या वर जातो आणि इथिलीनची कार्यक्षमता कमी होते. ज्यावेळेस आपण झाडावर इथिलीन म्हणजे तुमचं Ethrel फवारतो त्यावेळेस काय होतं की झाडामध्ये ऑक्झिनचं प्रमाण कमी होतं. मग झाड काय करतं, जे काही त्यानं अन्नद्रव्य साठवले ना, मग ते अन्नद्रव्य काडीकडे देतं. हे ह्या इथिलीनचा रोल आहे. आणि जर आपली मजबूत कॅनोपी म्हणजे एकदम हिरवीगार आणि दाट कॅनोपी, नैसर्गिक बघायला गेलं तर अर्धी पानगळ म्हणजे साठ ते सत्तर टक्के पानगळ ही रोगानं किंवा न्यूट्रिशन डिफिशियन्सीमुळेच खाली होते. पण एखाद्याची कॅनोपी जर मजबूत आहे तर अशा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी